मुबिन शौकत मुल्ला यांच्या आंदोलनाला यश, शिरोळ तालुक्यातील शाळा दुरुस्तीसाठी मिळणार पन्नास लाखाचा निधी. राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे कोल्हापूर जिल्हा सचिव मुबिन शौकत मुल्ला यांनी सतरा जून रोजी आंदोलन केलं होतं. त्यांच्या आंदोलनाला यश आलं आहे. शिरोळ पंचायत समितीच्या गट शिक्षण अधिकाऱ्यांनी एक पत्र पाठवून जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांची दुरुस्ती आणि स्ट्रक्चर ऑडिट करण्याच्या सूचना दिल्या आहेत. धोकादायक इमारतीत मुलांना बसवू नये असंही त्यांनी पत्रात नमूद केलं आहे. शिवाय ग्रामपंचायतीनं चौदाव्या वित्त आयोगातून शाळांची दुरुस्ती करावी अशाही सूचना केल्या आहेत. पन्नास लाखांचा निधी शाळा दुरुस्तीसाठी मिळणार आहे. या सगळ्या मागण्या राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे सचिव मुबिन मुल्ला यांनी केल्या होत्या. त्यांच्या आंदोलनाला यश आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून ऋषिकेश पावचे.
कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसने गटशिक्षण अधिकारी पंचायती समोर गेल्या काही दिवसापूर्वी सरकारी शाळा दुरुस्तीच्या एकशे अठ्ठेचाळीस शाळा आणि सदोतीस अंगणवाड्या दुरुस्त करण्यासाठी आंदोलन केलं होतं आणि यासाठी त्या प्रा गटशिक्षण अधिकाऱ्याने एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रात त्यांनी चौदाव्या वित्त आयोगातून ग्रामपंचायतीच्या चौदाव्या वित्त आयोगातून शाळा दुरुस्त होतील आणि जिल्हा जिल्हा परिषदेकडे त्यांनी पन्नास लाख रुपयाची जी शिक्षणाची तरतूद आलेली आहे, शिक्षणासाठी अनुदान आलेलं आहे, त्यातून शाळा दुरुस्त होण्याचं आश्वासनाचं पत्र त्यांनी करून देण्याचं पत्र मला त्यांनी दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं गटशिक्षण अधिकाऱ्यांचा आम्ही आभार मानतो. आणि राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचं जे आंदोलन यशस्वी झालं आहे त्या संबंधित विनायक गायकवाड आणि आकाश बेडकर, सागर माने अशा अनेक स विद्यार्थी मित्रांनी सहकार्य केलं, त्यांचंही या आंदोलन यशस्वी.